आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात प्रभाग रचना जाहीर झाली आहे. ही प्रभाग रचना भाजपला अनुकूल असल्यानं विरोधकांनी आणि महायुतीतील मित्र पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष करून महायुतीतील मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनं यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी प्रभाग रचना स्वतःच्या पद्धतीनं केल्याचा आरोप खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीच केला असल्याचं बोललं जात आहे. शिवाय मोहोळ यांची तुलना काँग्रेसचे माजी नेते सुरेश कलमाडी यांच्याशीही केली जात आहे. पुणे महानगरपालिकेत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस हे कायमच प्रतिस्पर्धी राहिले आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून Ajit Pawar हे भाजपसोबत आल्यानं ही स्पर्धा संपुष्टात आल्याचं बोललं जात आहे. पुणे महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढणार की भाजपसोबत युतीत लढणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नसलं तरी महापालिकेची सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष स्वतंत्ररित्या तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या प्रभाग रचनेत भाजपचा वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसला याचा जबरदस्त फटका बसण्याची शक्यता आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना काही प्रभागांमध्ये मोठं मताधिक्य मिळालं होतं. याच प्रभागांचे विभाजन करून ते इतर प्रभागांना जोडण्यात आले आहे, ज्यामुळे दोन्ही पक्षांना फटका बसण्याची शक्यता आहे. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी प्रभाग रचनेवर आक्षेप घेतला होता, हरकतीही नोंदवल्या होत्या. पण अंतिम प्रभाग रचनेत किरकोळ बदल करत अखेर भाजपला अनुकूल राहील अशीच प्रभाग रचना केल्याचं बोललं जाते. वडगाव शेरी, हडपसर आणि खडकवासला या बालेकिल्ल्यांमध्येच राष्ट्रवादीला अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ माजी महापौर दत्ता धनकवडे यांचा प्रभाव असलेला भाग पाच प्रभागांमध्ये विभागला गेल्यानं त्यांना निवडणूक लढवण्यासाठी प्रभाग निवडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष आणि माजी आमदार सुनील टिंगरे यांच्या प्रभागातील टिंगरे नगर गल्ली क्रमांक चौदा आणि बर्माशेल झोपडपट्टी हे भाग काढून विमाननगर प्रभागाला जोडण्यात आले. त्यामुळं टिंगरे यांच्या प्रभागाची निवडणूक लढवण्याची ताकद कमी झाली आहे, तर त्यांचे विरोधक मुळीक आणि पठारे यांच्यासाठी प्रभाग अधिक सुरक्षित झाला आहे. दुसरीकडे ठाकरे गट, काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांनाही या प्रभागात अडचणींचा सामना करावा लागणार आहे. सत्तेत असूनही प्रभाग रचनेत अपेक्षित फायदा न मिळाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी आहे. याबाबत पक्षाच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावर पवार यांनी कार्यकर्त्यांना नाराजी सोडून निवडणुकीची तयारी करण्याचे निर्देश दिलेत. एकीकडे हा सर्व गोंधळ सुरू असतानाच दुसरीकडे मात्र पुण्यात भाजप दादांची पॉवर कमी करत असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. अजित पवारांचं पुण्यावर फार प्रेम आहे. पुण्यासाठी Ajit Pawar कायमच झगडताना दिसतात. पुण्याचा ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो, दादांना पुण्यावरचं वर्चस्व कमी होऊ द्यायचं नाहीये. यासाठी Ajit Pawar हे पुण्यात चांगलेच ऍक्टिव्हही असल्याचं पाहायला मिळतं. पालकमंत्री असल्यानं अजितदादा विकास कामं असो की त्याला लागणारा निधी पुण्याला भरभरून देत असतात. तसंच दादा कायम आपल्या भाषणांमधून मी कामाचा माणूस आहे असं पुणेकरांवर बिंबवताना पाहायला मिळतं. परंतु दादांची हीच छबी भाजपला पुसून टाकायची असल्याचं आता बोललं जात आहे. विशेष करून नव्यानं खासदार झालेले आणि केंद्रात मंत्री असलेले मोहोळ हे दादांना स्पर्धक म्हणून पुढे येत असल्याची चर्चा सुरू आहे. भाजपही मोहोळांना त्याच प्रकारे प्रेझेंट करताय. मोहोळ कायमच आपल्या इव्हेंट्समुळे पुण्यात चर्चेत असतात. मुरलीधर अण्णा या नावाने त्यांचे बॅनर चौका चौकात झळकत असतात. विशेष करून युवा पिढीमध्ये मोहोळ यांची क्रेज आहे. त्यामुळे येत्या काळात पुण्यावर Murlidhar Mohol यांचं वर्चस्व राहण्याची शक्यता आहे आणि याचा प्रत्यय महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेतून दिसून आलाय. त्यामुळं प्रत्यक्ष निवडणुकी आधीच भाजपनं केवळ प्रभाग रचनेतूनच अजित पवारांना कमजोर केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं राजकारणात मुरलेले Ajit Pawar या नव्या आव्हानांना कसं तोंड देणार आणि त्यांचा पक्ष या निवडणुकीत भाजपला टाळी देणार की त्यांच्या विरोधात दंड थोपटणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.